नमस्कार. आपल्या सगळ्यांचा आवडता, कोकणातल्या स्पेशली सगळ्यांचा आवडता असा पदार्थ आहे टोमॅटोचा सार. अगदी बरोबर, कुठलाही वार असू दे, आपण तो एकदम आवडीने खातो, 2-3 घास जास्त खातो. 3 टोमॅटो घेतलेले आहेत इथे उकडून साल काढून. अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. किसून जमत नसेल तुम्ही तुकडे घेऊन पण चालू शकता. ओके, 2 ते 3 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, थोडासा कढीपत्ता, एक मिरची आणि थोडंसं लाल तिखट मी या वाटणामध्ये घेतलेलं आहे. याची एकदम बारीक आपण वाटण करून घ्यायचं आहे. बघा मी कसं केलेलं आहे वाटण, मी ते तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे मी, जराही त्याच्यामध्ये खडे काही राहिलेले नाही आहेत. एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. टोप ऑलरेडी मी ठेवला होता तापवायला, तर आता तो तापला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मी तेल टाकते फोडणीसाठी आणि याच्यामध्ये मी फोडणी देणार आहे जिरा आणि मोहरीची. बरोबर, मी तुम्हाला मगाशी सांगायला विसरली, वाटणामध्ये मी थोडंसं जिरं पण घेतलं होतं अर्धा चमचा, आणि इथे फोडणीलासुद्धा जिरं टाकते. ओके, आणि वाटणामध्ये सहसा कोकणातली लोकं कढीपत्ता नाही घेत टोमॅटोच्या ह्याच्यामध्ये सार बनवताना, पण मी कढीपत्ता पोटात जावा म्हणून प्रत्येक वाटणामध्ये घेत असते. ओके, तुम्ही नाही घेतला तरी चालेल, पण मी घेतला आहे. आणि इथे मी कढीपत्त्याचीसुद्धा फोडणी दिली आहे आणि जे वाटण बनवलं आहे ते वाटण आपण फोडणीला टाकणार आहोत इथे. हे बघा, व्यवस्थित फोडणीला टाकायचं आहे आणि आपल्याला हवं तेवढं पातळ किंवा जाड त्या प्रकारे त्याच्यात पाणी टाकून ते वाढवायचं आहे. आणि टोमॅटोचा सार हा आंबट असतो, आंबट तिखट. तर आंबट वाढवण्यासाठी मी इथे अजून 2 ते 3 कोकमंसुद्धा टाकलेली आहेत. आणि आता मला हे थोडंसं जाडसर वाटतंय, तर मी त्याच्यामध्ये आता पाणीसुद्धा ॲड करणार आहे. मला हवं आहे बघा, थोडंसं जाडसर आहे ते, तर पाणी ॲड करते मी याच्यामध्ये. थोडं पाणी ॲड केलेलं आहे मी आता. मला थोडं ते जाडसर वाटत होतं ना, तुम्ही आपल्या कन्सिस्टन्सीप्रमाणे ठेवा. जर तुम्हाला थोडंसं जाडसर थिकनेस हवा असेल तर थोडं कमी पाणी टाका. मला थोडंसं पातळ हवं होतं म्हणून मी जास्त पाणी टाकलं त्याच्यामध्ये. एकदम जास्त नाही, पण आपण जेव्हा उकळी आणतो तेव्हा एक्सेस पाणी, जास्तीचं पाणी जे असतं ते त्याच्यामध्ये कमी होतं उकळीमध्ये. तर त्यामुळे मी पाणी या कन्सिस्टन्सीमध्ये टाकलेलं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये काही मसाले टाकणार आहोत. तर हळद टाकली आहे मी त्याच्यामध्ये आणि लाल तिखट आपलं रोजच्या वापरातलं, किंवा तुम्ही मालवणी मसालासुद्धा टाकू शकता. कलर येण्यासाठी मी थोडीशी इथे कश्मीरी मिरचीसुद्धा टाकलेली आहे, कश्मीरी लाल मिर्च ती टाकलेली आहे. गरम मसाला टाकला आहे आणि ते धणे जिरे पावडरसुद्धा घेतलेली आहे. हे व्यवस्थित आपण मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे. ही डिश मी स्पेशली इथे शेअर करते आहे जे PGमध्ये राहणारी मुलं मुली आहेत, ज्यांना घरचं जेवण मिळत नाही किंवा बनवायला जमत नाही हवं तसं, तर हा एक सोपा उपाय म्हणजे आपल्या घरच्या जेवणाची एकदम आठवण देऊन जातो. ते नक्कीच ट्राय करू शकता. मुलांनाही इझिली जमेल असा पदार्थ आहे.
बघा, मस्तपैकी उकळी वगैरे आलेली आहे. मीठ नंतर टाकायचं आहे, मी मीठ नंतर टाकते नेहमी उकळी आल्यानंतर. तर मीठ उकळी आल्यानंतर मी टाकलेलं आहे. ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि वरून आता थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे मी. ओके, ही कन्सिस्टन्सी मला हवी होती, बरोबर आहे. आणि तुम्ही बघितलं असेल इथे जास्तीचं पाणी इथे कमी झालेलं आहे थोडं. व्यवस्थित ती उकळली गेली आहे टोमॅटोची सार. बघा, व्यवस्थित असं मला हवी तशी कन्सिस्टन्सी. आणि आता बघून तोंडाला पाणी सुटते आणि भूकसुद्धा लागलेली आहे. पटापट उकळी आलेली आहे. आपण.